श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्ह्यात खरीप हंगामाला सुरुवात, सव्वा सहा लाख हेक्टरवर पेरणीचं नियोजन, ऑपरेशन सिंदूर तिरंगा रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद आणि जिल्ह्यात घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपाला सुरुवात.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
मे महिन्यात झालेल्या जोरदार पावसानं विश्रांती दिल्यानंतर जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आगामी खरीप हंगामाची जोमानं तयारी सुरू केली आहे. यंदा जिल्ह्यात सहा लाख एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी अपेक्षित आहे. यात सर्वाधिक दोन लाख एकवीस हजार हेक्टरवर सोयाबीन तर दोन लाख एक्क्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर कापूस या पिकांचं नियोजन करण्यात आलं आहे. सोबतच खरीप ज्वारी, मूग, तूर, उडीद, भुईमूग, सूर्यफूल, तीळ या पिकांच्या पेरणीचं नियोजन करण्यात आलं आहे. खरीप हंगामासाठी कृषी विभागामार्फत योग्य नियोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधिकारी जी आर कापसे यांनी दिली. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ जालना शहरासह प्रत्येक तालुक्यातून काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीत माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. भोकरदन इथं वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. अंबड, मंठा, परतूर, बदनापूर इथंही तिरंगा रॅलीत विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत सैन्य दलाचं मनोबल उंचावलं. भारतीय कृषी संशोधन परिषद कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यातल्या नव्वद गावांमध्ये येत्या बारा जूनपर्यंत विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत कृषी विज्ञान केंद्रातल्या तज्ज्ञांसह कृषी तज्ज्ञ शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन पीक व्यवस्थापन, खतांचा संतुलित वापर, बीबीएफ तंत्राचा वापर तसंच कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देत आहेत. जालना, घनसावंगी, बदनापूर तालुक्यातल्या गावांमध्ये या अभियानाला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान घरकुल आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळावी यासाठी महसूल विभागाच्या धोरणानुसार लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रशासनानं जिल्ह्यात या निर्णयाची अंमलबजावणी केली आहे. मोफत वाळू मिळत असल्यानं घरकुल लाभार्थ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. दरम्यान विभागीय आयुक्तांच्या निर्देशानुसार जिल्ह्यात प्रत्येक तहसील कार्यालयाअंतर्गत राबवण्यात आलेल्या सस्ती अदालत या उपक्रमाला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. तहसीलदार आणि महसूल अधिकाऱ्यांनी थेट बांधावर जाऊन पाणंद रस्ते आणि शेतरस्त्यांचे जुने वाद मिटवल्यानं अनेक गावांमधल्या शेतकऱ्यांचा अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्न सुटला आहे.
विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी जालना इथल्या शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बैठक घेत जिल्ह्यात झालेला अवकाळी पाऊस, महिला अत्याचार, पाणी टंचाई व ऊसतोड आणि घरकाम कामगार आदी विषयांचा संबंधित विभाग प्रमुखांकडून आढावा घेतला. नोंदणी झालेल्या ऊसतोड कामगारांना नोंदणी कार्डचं वितरण करावं, तसंच शासनाच्या योजनेचा लाभ देण्यासाठी जिल्ह्यातल्या घरकाम करणाऱ्या कामगारांचं सर्वेक्षण करून त्यांची माहिती संकलित करावी, अशा सूचना नीलम गोऱ्हे यांनी केल्या. राज्य शासनाच्या क्षेत्रीय कार्यालयातल्या सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत शंभर दिवसीय कामकाजाचं मूल्यमापन भारतीय गुणवत्ता परिषद क्यूसीआयकडून करून घेतलं. या मूल्यमापनामध्ये जालना जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्रानं राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला. या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत जालना जिल्हा कौशल्य विकास कार्यालयामार्फत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे, संकेतस्थळाचा विकास, अद्ययावत माहिती उपलब्ध करणे, नागरिकांचं जीवनमान सुकर करण्यासाठी उपाययोजना, कार्यालयीन परिसराचे व्यवस्थापन, जनतेच्या तक्रारींचं वेळेवर निराकरण, कार्यालयातील सुविधांचा स्तर उंचावणे आदी घटकांची प्रभावी अंमलबजावणी करत हे यश संपादन केलं आहे. यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कौशल्य विकास आणि उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी भुजंग रिठे आणि कर्मचाऱ्यांनी उत्तम काम केलं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.